हॅलो, हां बाबासाहेब, बाबासाहेब बोलत आहात ना? जय भीम बाबासाहेब, जय भीम. दगडापरी या जीवनास परिसाचा स्पर्श झाला आणि भीमा तुझ्या जन्मामुळे जगण्यास अर्थ आला. मी कोण? नका विचारू बाबासाहेब, मी कोण आहे. माझं नाव सांगायची देखील मला यावेळी लाज वाटत आहे. बाबासाहेब, मी मी रिनेशरंजन. लायकी नाही माझी तुमच्याशी बोलण्याची सुद्धा, अजिबात लायकी नाही. तुमच्या नावापुढे माझं नाव रस्त्यावर रेंगणाऱ्या साध्या एका मुंगी एवढं देखील मोठं नाही, अजिबात नाही. बाबासाहेब, आज मी महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने तुम्हाला दोन गोष्टींसाठी फोन केला आहे. एक म्हणजे तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या प्रथम आकाशभर शुभेच्छा. तुम्हाला कोटी कोटी वंदना बाबासाहेब. आणि याच आनंदाच्या दिवशी एक एक शोक संदेश तुम्हाला देण्यासाठी देखील मी फोन केला आहे. सांगतो, सर्व तुम्हाला सविस्तर सांगतो बाबासाहेब, परंतु आज तारीख चौदा आहे. ही चौदा एप्रिल पिढ्यान पिढ्यांच्या अंधाराची रात्र त्या दिवशी संपली आणि तुमच्या रूपाने आजच्या दिवसाला एक ज्ञानसूर्य उगवला. तुम्ही उगवले आणि आम्हाला जगवले, सजवले, फुलासारखे सजवले आमच्या जीवनाला. आणि असंख्य महारांना बौद्ध करून तुम्ही अमृताने उजवले. ही बुद्धी तुमचीच बाबासाहेब, ते कष्ट तुमचेच. प्रचंड परिश्रमातून तुम्ही हा लढा दिला, प्रतिगाम्यांसाठी युद्ध केले, पण हातात तुमच्या अजिबात तलवार नव्हती, तर फक्त लेखणीच्या नोकदार टोकाने मनुवाद्यांचं लेखणीच्या नोकदार टोकाने मनुवाद्यांच्या मानगुटीवर तुम्ही रेषा ओढल्या आणि प्रत्येक रेषेच्या रांगेत सन्मानाने आमची पंगत बसवली आणि आम्हाला अन्नाचे चार घास भरवलेत. पांढरपेशांच्या मांडीला मांडी आमची लागली, ती लायकी झाली, ती केवळ आणि केवळ फक्त तुमच्यामुळे. बाबासाहेब, तुमच्यामुळेच आमची मान अख्ख्या जगात उंच झाली, आमची शान आकाशाला भिडली, आमची जाण बुद्धीच्या चारी कोपऱ्यात विराजमान झाली केवळ तुमच्यामुळे. कमरेचं झाडणं कायमचं सुटलं, जातीवादाचं जाडकं टराटरा फाटलं, अगदी चिंध्या चिंध्या झाल्या त्या छळवाद्यांच्या आणि छळवाद्यांच्या काळ्या टोप्या हवेत उडाल्या आणि निळ्या टोप्यांनी आकाशाचा रंग अगदी गर्द निळा झाला.
नवे दिवस उगवलेत, आमच्या हातात पेन आले, वाचायला पुस्तके आणि समजायला आमची मस्तके तयार झालीत. परंतु परंतु बाबासाहेब, आज तुम्हाला एक शोक संदेश देताना, एक महाराष्ट्राची बातमी देताना, सांगताना, एक तक्रार बोलताना अक्षरशः आमची आम्हालाच लाज वाटत आहे, लाज. पण तुम्हाला सांगणे तितकेच महत्वाचे आहे बाबासाहेब, खूप खूप महत्वाचे. बाबासाहेब, तुमच्यानंतर अनेक बौद्ध साहेब होतील अशी तुम्ही सोय करून गेलात. लोक शिकले, स्वयंभू झाले, महाल माड्या उभ्या केल्यात, अनेक वर्ष उपाशी असलेले तुपाशी खाऊ लागले तुमच्यामुळे. घराघरातील भिंतीवर बाबासाहेब तुमच्या तसबिरी लागल्या आणि गावागावात तुमचे पुतळे उभे झाले. परंतु आता तुम्हाला फक्त पुतळ्यात बंद केलं आहे का, हा प्रश्न आहे. तुम्हाला भजनात बंद केलं आहे का, हा सवाल आहे. तुमच्या विचारांचे प्रबोधन कमी, अगदी फार कमी, तुमच्या विचारांचे प्रबोधन कमी आणि डीजेवर बेधुंद नाचण्याच्या नादात तुमचे विचार पायदळी तुडवून तुम्ही आमच्यावर केलेले उपकार आम्ही विसरत चाललो आहोत की काय, असं वाटायला लागलं आहे. बाबासाहेब, गेल्या दहा वर्षात हे थैमान का माजलं आहे, कुणी माजवलं आहे, याचं कारण देखील मी तुम्हाला आज सांगणार आहे. बाबासाहेब बाबासाहेब अनेक बौद्ध नेते तुम्हाला आता बेईमान झाले आहेत. ज्या मनुवादी विचाराचा तुम्ही विरोध केला होता, ज्या प्रतिगामी शक्तींना तुम्ही कडवा विरोध केला होता, त्याच विचारमंचावर आज अनेक बौद्ध नेते स्वतःच्या स्वार्थासाठी जाऊन बसले आहेत आणि त्यांच्या सोबतीला त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना अक्षरशः भुरळ पाडली आहे. फक्त बौद्धच नाही तर अनेक बहुजन स्वार्थासाठी ब्राह्मणवादी झाले आहेत. त्यातील कुणाला सरपंच तर कुणाला पंचायत समिती हवी आहे, कुणाला जिल्हा परिषद संपूर्ण गिळायची आहे, तर कुणाची मजल आमदार होऊन जनतेला लुटण्यापर्यंत पोहोचली आहे. बाबासाहेब, तुम्ही दोन वर्ष अकरा महिने दिवस रात्र परिश्रम घेऊन, कष्ट घेऊन लिहिलेलं savidhan अख्ख्या जगाने मान्य केलं. अनेक दिवस सुरळीत सुरू होतं बाबासाहेब, परंतु प्रतिगामी शक्तींना ते तेव्हाही खपलं नव्हतंच, ते रुजलं नव्हतंच. परंतु अनेक वर्ष त्यांचा नाईलाज होता, कारण सत्ता त्यांच्यापासून कोसो दूर होती म्हणून.
त्यामुळे दबा धरून बसलेल्या प्रतिगामींनी पुरोगामी बहुजनांच्या बुद्धीवर हळूहळू घाला घातला आणि आज ते यशस्वी होताना दिसत आहे. कामापुरतं निळं जॅकेट परिधान करून चौदा एप्रिलच्या दिवशी बौद्धांशी जयभीम घेतात, तेव्हा त्यांच्या ओठात भीम आणि पोटात राम असतो, असायला पाहिजे, हरकत नाही. ओठात भीम आणि पोटात राम असतो, खिशात दाम आणि स्वतःचं काम घेऊन ते बहुजनांच्या पुढे उभे असतात. प्रत्येकाने आपल्या पोटात आणि ओठात दोन्ही ठिकाणी आपला धर्म शाबूत ठेवावा यासाठी तुम्ही सर्वांना स्वातंत्र्य दिलंच होतं ना, आणि आहेच की. परंतु सध्या जे चाललं आहे बाबासाहेब ते अतिशय अतिशय विदारक आहे, अतिशय विदारक. ईश्वर अल्लाह वेगवेगळे करण्याच्या प्रयत्नात कित्येकांचा बळी जातो आहे बाबासाहेब अलीकडे. आणि महाराष्ट्रातून हा निळा रंग नाहीसा करण्याचा प्रयत्न देखील भविष्यात होऊ शकतो का, असा फार मोठा सवाल आमच्या पुढे उभा आहे. बाबासाहेब, बौद्धांमध्ये दुही माजवणारे बौद्धच आहेत का? तर होय, ते अगदी स्पष्ट होताना अलीकडे दिसत आहे. बाबासाहेब, तुम्ही सवलती देताना सर्वांचाच विचार केला होता, परंतु आता गावागावात दोन दोन गट झाले आहेत. हे दोन गट दिवस रात्र कटकारस्थानात गुंतलेले दिसतात. कित्येक निरपराध लोक कारागृहात सडताहेत बाबासाहेब, आणि कित्येक गुंड निवडणुकांच्या सभा घेत आहेत. तुम्ही दिलेल्या शिक्षणाच्या उपयोगाने बाबासाहेब, तुम्ही दिलेल्या शिक्षणाच्या उपयोगाने माडी आली, लाल दिव्याची गाडी आली, बायकोच्या अंगावर महागडी साडी आली, परंतु परंतु स्वार्थासाठी आपल्या मतीची गती करणाऱ्यांनी आपल्या बुद्धीचा अक्षरशः लिलाव मांडला आहे, रस्त्यावर लिलाव. चार दोन पैशात आपले मतदान विकणारे पुरोगामी बहुजन प्रतिगाम्यांच्या पुढे झुकले आहेत बाबासाहेब, झुकले आहेत. आपल्या लेखणीने चळवळ मजबूत करणारे नामदेव ढसाळ गेलेत, संपले. वामनदादा कर्डक गेलेत. आता नकली कवी आणि चांडाळ लेखक या महाराष्ट्रात तयार झाले आहेत. एवढंच नाही एवढंच नाही बाबासाहेब, तर अनेक चित्रपट कलावंत देखील आधे इधर आणि आधे उधर झाले आहेत. कुणी चित्रपट छावा काढतो तर कुणी चित्रपट फुले काढतो. त्यांचंही स्वातंत्र्य हिरावून घेण्याचे प्रयत्न होत आहेत. महत्वाचे मुद्दे सोडून नेते सैराट सुटले आहेत. दोन दोन तासांनी पक्ष बदलवणारे नेते पैशासाठी धावत सुटले आहेत. शेतकरी स्वतःचे अधिकार सोडून रामाचे चित्र छातकाडावर लावून फिरतायत.
त्या शेतकऱ्यांपैकी कुणी किडण्या विकतो आहे तर कुणी आपल्याच शेतात फासावर लटकतो आहे आणि कुणी आपल्याच वावरात शेतात समाधी घेण्याच्या प्रयत्नात आहेत. बाबासाहेब संपले, संपले, संपले इथले विचार, संपला तो खरा प्रचार आणि प्रसार. दीड दमडीत विकलेले पत्रकार पाण्याच्या शाहीने अधू बातम्या लिहिण्यात व्यस्त आहेत, अधू. आणि इथले बेईमान नेते आपल्या मस्तीत मस्त आहेत. बहुजनांचा भेजा सध्या राजाकडे गहाण ठेवला आहे. उरलेल्या बहुजनांनी तो त्यांचा भेजा त्या राजाकडून सोडवला नाही तर पुन्हा निर्बुद्ध राजा आणि निर्बुद्ध प्रजेचा उभा धिंगाणा पाहून जगाला हसू येईल, जग हसेल. महाराष्ट्र संपला तर देश, देश पुरता देश संपायला उशीर लागणार नाही. आणि मग आणि मग पुन्हा नव्या भीमाला जन्माला यावं लागेल, नव्या भीमाला जन्मावं लागेल आणि नंतर त्यांनाही बाबासाहेब व्हायला वेदना भोगाव्या लागतील, पुन्हा नवा इतिहास घडवावा लागेल. परंतु परंतु बाबासाहेब तोपर्यंत अनेक पिढ्या बर्बाद झालेल्या असतील. इतिहास पुरता बेपत्ता होईल, साक्षीदार फक्त सूर्य, चंद्र, तारे आणि इथली पवित्र माती शाबूत राहील. तो नवा भारत कसा असेल तो तेव्हाचा तुमच्यासारखा भीम जाणे. जय भीम.